या ठिकाणी आपण पाहूया मित्र हो, लाईव्ह या ठिकाणी Nandadip Foundation. आदरणीय शिरसाट काका दरवर्षी या ठिकाणी बेघर प्रभूजींना भोजन सेवा देतात. आरणा जयवर्धन शिरसाठ यांच्या यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी दिली जात आहे. त्याबद्दल शिरसाट परिवारांचे मनापासून आभार. काका या ठिकाणी काका काकू वाढण करायला सुद्धा आलेले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता बेघर निराधार निराश्रित मनोरुग्ण प्रभूजी या ठिकाणी भोजन करतात आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी शिरसाट परिवाराकडून दिली जात आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मित्र, खरे गरजू आणि खरे भोकेले ज्यांना गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त या ठिकाणी प्रसाद दिला जातो. आणि दरवर्षी आदरणीय आमचे मार्गदर्शक शिरसाट काका दरवर्षी या ठिकाणी भोजन देतात. गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त काकाकडनं दरवर्षी या ठिकाणी भोजन दिलं जाते. यावर्षी सुद्धा या ठिकाणी आदरणीय शिरसाट काका या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. आणि काकाकडनं दरवर्षी न चुकता गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त सायंकाळची भोजन सेवा दिली जाते. मागच्या वर्षी आम्ही ज्वारीची भाकर आणि बेसन सुद्धा केलं होतं. यावर्षी दाल फ्राय आणि पोळी पोळी भाजी या ठिकाणी भात देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय शिरसाट काका व शिरसाट परिवारांचे मनापासून आभार.
देतो लागले तुम्हाला.
ए मौसी पूरा खा ले, पूरा खा ले, ए मौसी पूरा खा लेना, ऐसा क्यों रखती है, रखने का नहीं.
ताट घे इकडे, पाणी घेऊन बसतो लोक, ताटही जाईल.
अरे हे रतन राहिला, रतन
आता ते घेतात.
को- कोण राहिला मग?
चला निघतो मग आम्ही.
हो काका या.
ज्यावेळेस तुम्ही बोलावता त्यावेळेस कधी येणं होत नाही, ज्यावेळेस आम्हाला दोन दोन वेळा फोन करा.
ताट खाऊन घेते ए महेंद्रा, ताट खाऊन घेते लोक.
आम्ही बसलो होतो, भाऊ वगैरे आराम करत होते, म्हणलं चला आता. हे आता जेवण केल्यावर काही भाषण बिषणं करते का, काय करते का झोपून जाते? हा हा, गोळ्या देऊन झोपून जाते. चला येऊ मग.
सेवा खूप चांगली सेवा आहे तुमची. अन्नदान म्हणजे सगळ्यात अन्नदान खूप मोठं. अन्नदान करणं म्हणजे आयुष्य वाढ अन्नात
हे यांचे खूप मोठे भजन मंडळी वगैरे आहे, हो, भजन करतात बाया बायाचं.
आता मी आजच
तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा ते येऊन जाते.
इथं भजन आहे
आज तीन महिने होते.
हे लोक एवढे सगळे ऐकतात.
तीन महिने होते.
दुपारचं ठेवा, दुपारचं.
सकाळी पहाटे पाच वाजता राळेगाववरून आली आणि
कीर्तन मंडळ आहे.
इकडून इकडे आली.
आणि त्याचं काही असं हे नाही आहे अशा लोकांसाठी. दुपारच्या टायमाला कधी बी बिलकुल तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा.
खर्चाचं काही विषय नाही. हो, या दिवशी
एक दिवस अगोदर सांगून द्यायचं.
म्हणजे बाहेर सांगायला.
ए ताट ताट वर घे ना का तू, ताट ताट का खाली घेतलं का? हा मागं सरक, सरकून बस.
देखा प्लीज.
हाँ, जरूर लाके दूंगा. मैं दूध लेकर आता हूँ. तब तक आप सोढ़ी भाई के घर पे ये झाड़ू और अय्या के घर पे ये ब्रेड पहुंचा देंगे क्या है ना, थोड़ा अर्जेंट है.
रहने दे, मैं दूध लेके आता.
चला तर मित्र, पाहूया पुन्हा अ, पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Nandadip Foundation Yavatmal.